चलो रिलॅक्स. या डावीकडून उठून बसा. पुढची योग क्रिया करण्यासाठी आपण तयार होऊया. पाठीचा मेरुदंड ताठ करू, डोळे बंद, मन एकाग्र, चित्त शांत करू आणि भस्त्रिका प्राणायामाला प्रारंभ करूया. दीर्घ लंबा गहरा श्वास आतमध्ये घ्यायचा आहे, ज्या गतीने घेतला त्या गतीने हळूवार सोडून द्यायचा आहे. या प्रकारची पद्धतशीर क्रिया आपण आता प्रारंभ करूया. भस्त्रिका प्राणायाम, दीर्घ लंबा गहरा श्वास, सामान्य, मध्यम आणि तीव्र गतीने. नेहमी आपण भस्त्रिका प्राणायामाबद्दल आपण चर्चा करत असतो, चिंतन करत असतो. सतत अखंड जी चालणारी आपली ब्रिदिंग आहे, प्रतिश्वास ऐंशी ते शंभर मिलीग्रॅम ऑक्सिजन आपल्या शरीरामध्ये आतमध्ये नेते, परंतु दीर्घ जाणीवपूर्वक घेतलेला लंबा गहरा श्वास आतमध्ये जाऊन बाहेर पडण्याच्या क्रियेपर्यंत जवळपास दीडशे ते दोनशे प्रति मिली ग्रॅम ऑक्सिजन त्या ठिकाणी आपल्या शरीरामध्ये इंटेक होतं आणि ते फुफ्फुसामध्ये रक्ताद्वारे मिसळून मग ते समोर प्रवाह प्रवाहात प्रवासामध्ये राहते, हिमोग्लोबिनला घेऊन वगैरे ते ते पुढची सगळी क्रिया सुरू राहते. म्हणून आपल्या हाती काय आहे? दीर्घ लंबा गहरा श्वास आतमध्ये घेणे, फुफ्फुसापर्यंत ते फुफ्फुस काठोकाठ भरणे आणि त्या गतीने हळूवार बाहेर सोडणे, ही क्रिया तुमच्या आणि माझ्या हातामध्ये आहे, ती आपल्याला करणे गरजेचं आहे. करा भस्त्रिका प्राणायाम, घ्या दीर्घ लंबा गहरा श्वास घेताय, ज्या गतीने घेतला त्या गतीने हळूवार बाहेरही सोडून द्यायचा आहे. एक सेकंद, दीड सेकंद, त्यानंतर अर्धा सेकंद, जेवढा जेवढा जसा जसा घेता येईल त्या त्या पद्धतीने सामान्य, मध्यम आणि तीव्र गतीने ही साधना आपण करतो आहोत. ही साधनेला आपल्याला करायचं आहे, ते आपल्याला करायचं आहे. दीर्घ लंबा गहरा श्वास दोन्ही नासिकांमधून आतमध्ये घेणे, ज्या गतीने घेणे त्या गतीने बाहेर सोडणे, सामान्य, मध्यम आणि तीव्र गतीने. दमा, अस्थमा, कफ, सर्दी, पडसा, ॲलर्जी, एन्झायटी, अल्झायमर, अर्ध डोकेदुखी, पूर्ण डोकेदुखी, सर्दी, पडसा, हाय बीपी, लो बीपी, चक्कर येणे, फीट येणे, त्यानंतर मेंदूला रक्तपुरवठा न होणे, अपभ्रंश होणे इत्यादी सारखे व्याधी विकार दूर होण्यासाठी भस्त्रिका प्राणायाम जाणीवपूर्वक एका जागेवर श्वासाच्या माध्यमातून केलेली प्राणयोग क्रिया.
ह्या पद्धतीने दीर्घ लंबे गहरे श्वास आत बाहेर आत बाहेर घेत सोडत घेत सोडत. भस्त्रिका प्राणायाम श्वास साधनेचा प्रारंभ करण्याची ही प्रारंभिक क्रिया. काही जणांच्या शंका आहेत, काही जणांचे प्रश्न आहेत की आम्ही कपालभाती प्राणायाम सुरू केला तर पहिले चालेल का, कधी अनुलोम विलोम प्राणायाम कधी सुरू केला चालेल, भस्त्रिकाच का करावी लागते, काय त्याच्या मागे शास्त्र आहे, काळजीपूर्वक आहे का? भस्त्रिका प्राणायाम प्रारंभ करणे मागे शास्त्र हे आहे की दीर्घ लंबा गहरा श्वास आतमध्ये घेणे, ज्याद्वारे अतिरिक्त एक्स्ट्रा ऑक्सिजन आपल्या बॉडीमध्ये इनटेक होतं, त्यामुळे ते स्टोअर होतं, ती ऊर्जा शक्ती आपल्या शरीरामध्ये रक्तामध्ये वाढून ती पेशीपर्यंत वाढून नेते. त्याच्यानंतर मग कपालभाती प्राणायामाने त्याचं वितरण करणे असतं आणि नंतर मग डावी बाजू उजवी बाजू बलिष्ठ पुष्ट इष्ट आणि शक्तिवान करण्यासाठी अनुलोम विलोम प्राणायाम, म्हणून ते सिस्टमॅटिक आहे. त्रा काही त्रास किंवा त्याचं वाईट होत नाही. काळजीपूर्वक आहे का तुम्ही अनुलोम विलोम मधातून सुरू केला का कपालभाती पहिले केली का भस्त्रिका नंतर केली का नंतर, कुठलाही क्रम कसाही लावला तरी फार काही वाईट होत नाही. पण करायचं काही लोक असतात ते काही त्याला ज्याला सारखं सांगितलं ते कधीच सारखं करत नाही, ते कधी उलटच करते. काही लोकांचे असते तसं असते, त्याला सारखं सांगितलं तर ते सारखं करत नाही, ते उलटच करते. म्हणून ते काही लोक त्याला उलट सांगतात मग ते सारखं करते, असे काही संबंध आहेत. करा करा भस्त्रिका प्राणायाम, दीर्घ लंबा करा श्वास आत बाहेर आत बाहेर घेत सोडत घेत सोडत करायचा. ते आपापले कौशल्य असतात, आपापल्या क्रिया करतात, आपण करून घेतो. करा भस्त्रिका प्राणायाम, पण तसा विचार न करता जे सांगितलेलं आहे, जे निर्देशन दिलेलं आहे त्या निर्देशाचं पालन आपण करणे आहे. दीर्घ लंबा गहरा श्वास, किती फ्रेश ऑक्सिजन आहे, किती प्रसन्न वातावरण आहे, मस्त प्रदूषण नाही, काही नाही, लता वृक्ष वेली आजूबाजूला आहेत, मस्त आपल्यावरती परोपकार करतात. हम्म इतकं शुद्ध ऑक्सिजन आपल्यासाठी ते तयार करून देतात. एक ऑक्सिजनची फॅक्टरी लावण्यासाठी कितीतरी लाखो रुपये खर्च येतो, लक्षात घ्या, करोडो रुपये खर्च येतो. आणि तेही कृत्रिम ऑक्सिजन, असं नैसर्गिक थोडी, या सगळ्या प्रकाश संश्लेषणाच्या क्रियेमधून तयार झालेलं थोडी असते ते, ते ते सगळं सायंटिफिक क्रियेद्वारा केलेलं असतं. करा भस्त्रिका प्राणायाम. आणि ते मग आपल्याला त्या ठिकाणी घ्यावं लागते, सिलेंडर लावावं लागते, मास्क लावावं लागते, ते काय बरंच बरं आहे, ते सगळ्या प्रोसिजर माहित आहे. कोरोनामध्ये आपण सगळ्यांनी भोगल्यात, सगळ्यांना त्या ऑक्सिजनचं महत्व आपण जाणलं, पाहिलं. म्हणून ह्या लता वृक्ष वेली झाडांच्या प्रतीही आपण कृतज्ञ न होता कृतज्ञ व्हायचं आहे. त्यांचे असणारे उपकार फेडण्याच्यासाठी आपण काहीतरी कर्तव्य आपण केलं पाहिजे. म्हणून हे सगळे प्रकार, हे सगळे वृक्षारोपण आहे, झाड झाडे लावा झाडे जगवा, पाणी अडवा पाणी जिरवा वगैरे जे आपण सगळे उद्घोष करतो, नारे देतो आणि प्रयत्न करतो, त्यात अधिक यश सुद्धा आलं पाहिजे. ते प्रयत्न सुद्धा तेवढेच फळास आले पाहिजे त्याकरता म्हणून प्रामाणिक प्रयत्न आपले त्या ठिकाणी झाले पाहिजे, ते आपण करण्याचा प्रयत्न आपल्याला केले पाहिजे. म्हणून नेहमी आपण चिंतन करत असतो की ज्याचा आपण काही घेतो त्याला आपलं देणं असतेच. जर आपण त्याला काही आपण दिलं नाही तर ते आपल्यावरती कर्ज होते आणि ते कर्ज बाकी तर हे तर विषय असा आहे की कर्ज कुणाचंही कुणालाही चुकत नाही, त्याचा हिशोब कर्म सिद्धांत ठेवावाच लागतो आहे. ते न्यायदंड माप. रिलॅक्स. हाताला हात घासून चेहऱ्यावर हळूवार फिरून घेऊया आणि भस्त्रिका प्राणायामाला सात मिनिटानंतर विश्रांती विराम देऊया. त्यानंतर कपालभाती प्राणायाम करूया. झटक्याने श्वास बाहेर, तत्क्षणी पोट आतमध्ये जाईल. झटक्याने श्वास बाहेर, तत्क्षणी पोट आतमध्ये या पद्धतीने करायचं आहे. करा. एका सेकंदामध्ये एक स्ट्रोक, तत्क्षणी पोट आतमध्ये. नवीन योग साधकांसाठी पाच मिनिटामध्ये तीनशे स्ट्रोक या पद्धतीने. नंतर मग एकदा वळण लागलं, एकदा ती क्रिया रुटीन मध्ये आली की मग नंतर ते आपल्याला करता येईल त्या पद्धतीने. परंतु पहिले काय भस्त्रिका आहे, काय कपालभाती आहे, काय अनुलोम विलोम आहे, त्याची क्रिया पद्धती कशी आहे, त्याची सिस्टमॅटिक पद्धत कशा पद्धतीची आहे, त्याचा पद्धतशीरपणा कसा आहे, त्याचा टायमिंग किती आहे, त्याला कधी केलं पाहिजे केव्हा करू नये वगैरे बारीक चिरीक जे नियम आहेत ते नियम आपल्या लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणजे मग फार काही त्याच्यापासून साईड इफेक्ट होत नाही, याचा साईड इफेक्ट फारसा काही होत नाही, परंतु तीही काळजी सगळे योगासन, प्राणायाम क्रिया, आसन क्रिया, भस्त्रिका, योगिक जॉगिंग हे सगळे करत असताना लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणून योग्य दिशेने जर त्या क्रिया आपण केल्या तर योग्य लाभ प्राप्ती आपल्याला त्या ठिकाणी होते. म्हणून ते बरोबर व्यवस्थित व्यवस्थित प्रशिक्षणा प्रशिक्षकाच्या माध्यमातून हे योग शिक्षण आपण घेतलं पाहिजे. पण कोणीही कधीही म्हणजे आगोऱ्यासारखं आणि एकाएकी एक जबरदस्तीने ते जमलंच पाहिजे असा आग्रह नव्हे. म्हणून नेहमी आपण ज्या बाबी या ठिकाणून व्यासपीठावरून तुम्हाला सूचित केल्या जातात की आपल्या आपल्या शारीरिक क्षमतेनुसार आपण सगळ्या योगक्रिया करा.
असा आग्रह अट्टहास धरूच नका की ही क्रिया मला आगल्या बाजूला, आजूला, मागच्याला, पुढच्याला, बाजूच्या याला यांना जमते बा, मलाही जमली पाहिजे, तसं तेवढा आग्रह धरू नका. कारण जेव्हा जमवायचं होतं तेव्हा जमवलं नाही, म्हणून आता काही फार काही असं करू नका, नाही तर मग इचक वाचक होईल, बिघाड बिघाड होईल आणि सगळं ते बदलून जाईल. म्हणून मी नेहमी ती सूचना तुम्हाला त्या ठिकाणी देत असतो. पण थोडं थोडं तरी करणं गरजेचं आहे, निव्वळच काहीच न करणे हेही योग्य नाही. चला, एक सुंदर परमपूज्य स्वामीजींचा हार्टच्या बाबतीमध्ये एक सुंदर माहिती आहे थोडीशी औषधीची, ती आपण ऐकूया. त्या पद्धतीने आपण करू करूया. कपालभाती प्राणायाम करतोय आपण, करत राहा. स्वामीजींना ऐकूया आपण.
जिस तरह से रेस्पिरेटरी सिस्टम करोड़ों लोगों का वीक है, ऐसे हार्ट भी करोड़ों लोगों का वीक है, और उनको यदि ये हो जाता है तो क्या करें? तो अर्जुन की छाल, उसमें दालचीनी और तुलसी मिला करके उसका काढ़ा ये हम पूरे देश को उपलब्ध कराते हैं अर्जुन की छाल और जो है उस चिकित्सालयों में आपको मिल करके अर्जुन की छाल, दालचीनी और तुलसी घनवटी दे सकते हैं।
कपालभाती प्राणायाम करत राहूया आपण.
तुलसी इस समय थोड़ी कम हो गई थी सर्दी में, लेकिन फिर भी अभी जैसे सर्दी कम हो रही है तो तुलसी उपलब्ध हो रही है। फिर भी तुलसी का पंचा की, की गोली ये सब हम देशवासियों को उपलब्ध करा रहे हैं। खैर, तो आपको का हार्ट वीक है तो क्या करें? तो हार्ट वीक है तब उसको पी लिया। अर्जुन की छाल में जो है दालचीनी और थोड़ा तुलसी को डालिए। खैर, उबालने आदि की और दूसरी समस्याएं हैं तो आप अर्जुन अरिष्ट पी सकते हैं। अर्जुन की छाल और हृदय को शक्ति देने वाली जो सारी आयुर्वेदिक औषधियां हैं उनके द्वारा हमने हृदयामृत बनाई हुई है। आप दो दो गोली हृदयामृत की ले सकते हैं। फिर कई बार हार्ट बहुत बुरी हालात में फंस गया तो क्या करें? तो इसके लिए अकीक पिष्टी और मोती पिष्टी, योगेंद्र रस और संगीत सौ पिष्टी, ये अपने पतंजलि चिकित्सालयों से हम उपलब्ध कराते हैं।
कपालभाती करत रहा, ऐकत रहा.
हार्ट को प्रोटेक्ट करने के लिए। अब देखिए, बहुत छोटी छोटी लेकिन बहुत गंभीर बातें हैं। हृदय आपका मजबूत रहेगा तो आपके हार्ट के ऊपर कोरोना अटैक नहीं करेगा। सीधी सीधी बात है, पूरी दुनिया का ये कानून है, रूल है, या ये सीधी सीधी बात है कि भाई दुनिया में देखा जाता है कि कमजोर को ही दुनिया सताती। सर्दी हो, गर्मी हो, कोई बैक्टीरिया हो, कोई वायरस हो, या कोई ये वायरस ही आज आतंक का पर्याय बन चुका है, या कोई आतंकवादी हो, कोई भी धर्म युद्ध हुआ है, कोई भी संग्राम हुआ है, कोई भी लड़ाई हुई है, तो भाई जो कमजोर है वो नहीं बच पाएगा। तो हार्ट की कमजोरी ना रहे, उसके लिए मैंने आपको बताया।
रिलॅक्स. हाताला हात घासून चेहऱ्यावर हळूवार फिरून घेऊया. कपालभाती प्राणायामासोबत आपण परमश्रद्धेय स्वामीजी महाराजांना ऐकलेलं आहे. खूप सारे औषधी आहे, खूप सारे वेद आहेत, आता तयार आहे सगळं. आता फक्त आपल्याला कसल्या कशा प्रकारचे आपल्याला व्याधी विकार आहेत आणि ते आपण कशा प्रकारे मॅनेज केलं पाहिजे त्या पद्धतीने आपण ते करा. जर कुणाला आता एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी सांगितलेली आहे, कोणाची झाली असेल वगैरे, तर त्या त्या पद्धतीने जसं जसं आपल्याला प्रोटेक्ट करता येईल, म्हणजे भविष्यामध्ये आपल्याला ते व्याधी विकार होणार नाही, यासाठी आपल्याला ते काळजी करणं गरजेचं आहे. त्या पद्धतीने आपल्याला करणे. चलो रिलॅक्स. बाह्य प्राणायाम करूया. दीर्घ लंबा करा श्वास आतमध्ये घेणे, घेतलेला श्वास बाहेर सोडणे, होल्ड करणे आणि तीन प्रकारचे बंध त्रिबंध प्राणायाम करूया. गुदद्वाराला आकुंचन पावणे, पहिला, दुसरा, नाभीचा तिसरा, छातीचा बंध. चलो करो तीन बार. रिलॅक्स. परत आणखी दीर्घ लंबा करा श्वास आतमध्ये घेणे, बाहेर सोडून होल्ड. रिलॅक्स. और एक बार. रिलॅक्स. त्यानंतर अग्निसार क्रिया करूया. दीर्घ लंबा करा श्वास आतमध्ये घेणे, घेतलेला श्वास बाहेर सोडून होल्ड करणे आणि पोटाला आत बाहेर आत बाहेर वीस पंचवीस तीस वेळा श्वासाला आत बाहेर न करता करा. तीन वेळेस करूया.
रिलॅक्स. परत आणखी दीर्घ दीर्घ लंबा करा श्वास आतमध्ये घेऊन बाहेर सोडून होल्ड. रिलॅक्स. परत आणखी दीर्घ लंबा करा श्वास आतमध्ये घेऊन बाहेर सोडून होल्ड. रिलॅक्स. सुंदर, खूप छान. हाताला हात घासून चेहऱ्यावरून हळुवार फिरून घेऊया आणि थोडासा सूक्ष्म व्यायाम या ठिकाणी करूया. म्हणून ते कसं आहे, प्रत्येक डावा पाय उजवा पाय उजवा पाय डावा पाय आपण करू. प्रत्येक अवयव जे आहे आपल्या शरीराचं ते अत्यंत महत्वाचं आहे. किडनी असो, लिव्हर असो, हार्ट असो, मेंदू असो, पॅनक्रियाज असो, लिव्हर असो, किडनी, हे सगळे सगळे महत्वाचं आहे. हृदय असो, हे तेवढंच महत्वाचं आहे. म्हणून हृदय हृदय तर सगळ्यात महत्वाचं, सगळ्यात महत्वाचं काही नाही, सगळेच महत्वाचं आहे. कशालाच म्हणतात, किडनी त्याच्यापेक्षा, मेंदू त्याच्यापेक्षा, हा, डोळे, नाक, कान, हे सगळं सगळं अमूल्य आहे, बस अमूल्य आहे. म्हणून हृदयाची कार्यक्षमता आपल्याला टिकवून ठेवणं, रक्तसंचार रोज साडेचार ते पाच लिटर रक्त पंपिंग करावं लागते. हे मोटर खतरनाक आहे, ते वाल बसून दिलेला आहे पक्का, सत्तर ऐंशी शंभर वर्षापर्यंत चालते. किती आहे सिस्टीम खतरनाक आहे पहा. म्हणून त्याचं रक्षण करणे, त्याची काळजी घेणं गरजेचं आहे. त्याला मोकाट सोडणं गरजेचं नाही. हृदय, मन, हिंदीत दिल असते ना ते, हम्म, म्हणून त्याची काळजी घेणं गरजेचं नाही. धरलं की उठलं की सुटलं, कोणालाही दिलं, मग ते कोणालाही द्यायचं मन आपलं, मग पाहत बसायचं. दिल का आलम मैं क्या बताऊं तुझे, नहीं? दिल के टुकड़े हजार हुए, कोई यहाँ गिरा कोई वहां गिरा, जमा करत बसा जिंदगी भर तेच धंदे. नाही? म्हणून हे हृदय भगवंताच्या शिवाय कोणाला देऊ नका. आपली दृष्टी सुद्धा भगवंताच्या शिवाय कोणाला देऊ नका, कारण बाकीचं सगळं नाशवान आहे, नाशवंत आहे. खूप मोठं चिंतन आहे हे. थोडस आपल्या संसारात आता हे सगळ्या बाबी, नवरा बायको मुलं आई वडील, हे हे सगळे सगळे हा विषय वेगळा आहे. हे तर हे जबाबदाऱ्या तर पूर्ण करणे आहे, याच्याबद्दल विषय नाही. पण बाकीचं मात्र खूप विचित्र आहे. या हृदयाचा जर सांभाळ केला नाही, त्या हृदयात मन निवास करते, त्या मनाला जर आवरलं नाही तर मग लय खतरनाक आहे. म्हणून कबीरदासजी मनाच्या बद्दल खूप विषय हे करतात, खूप माहिती सांगतात त्या ठिकाणी. म्हणून ते सगळं सांभाळणे आहे आणि त्याची काळजी घेणं गरजेचं आहे. म्हणून हे जे औषधी सांगितले ना आता, त्या औषधींचं वापर करणे गरजेचं आहे. शक्यतोवर तर ते बिघाड होणार नाही. भस्त्रिका, कपालभाती, अनुलोम विलोम वगैरे प्राणायाम जर केले आपण तर ते जमते बिलकुल, त्याला काही विषय नाही. आता अधिक बोलणे नव्हे त्या विषयावर, आपल्याला माहित आहे. करा. चक्की आसन करतोय आपण, करा दहा दहा वेळा, पंधरा पंधरा वेळा, वीस वीस वेळा. मस्त फिरवायचं आहे चक्की, फिरवा. करा. त्यानंतर डावा पाय टोंगळ्यावरती घेऊन उजवा पाय याप्रमाणे छातीजवळ घ्यायचा आहे, समोर झुकायचं आहे, करायचं आहे. करूया करूया. रोजचा घटनाक्रम झालेला आहे, रोज बिलकुल. कसे झोपेतून उठून येता काय माहित बापा, कसे काय येता पार्टीच दूर. तुम्हाला आठवत नाही का रात्री तुम्हाला स्वप्न पडत नाही का योग वर्गात? कधी कधी ते योग वर्गात बा आपण बस योग वर्गात आहो, कधी झोपलेला आहो, कधी हातपाय हलवून राहिलो, कधी श्वास सोडून राहिलो, घेऊन राहिलो, काही ना काही काही ना काहीतरी चिंतन करत राहिलं. हे सकाळचं स्मृती, सकाळी जे आपण क्रिया करतो ना ते स्मृती पटलावर फार प्रखरतेनं कोरल्या जाते, लक्षात घ्या, फार प्रखरतेनं. म्हणून कुठलीही साधना, कुठलीही क्रिया करण्याचा, अभ्यास करण्याचा जो संकेत आहे तो प्रातःसमय ब्रह्ममुहूर्तावर त्याच्यासाठी म्हणून आहे. पण एक काळजीपूर्वक आहे का, इथून घरी गेल्यावर कोण कोण झोपते असे काही आहेत का महाशय? महाभाग इथून घरी गेल्यावर घरी गेल्यावर जर झोपले तर सगळं डिलीट मार. दुर्गेसरचा हात वर झाला. वंदना ताई बरोबर आहे का? हो आडे साहेब काही सांगता का? बरोबर आहे का? आता शाळेत आता शाळेत जावं लागते म्हणजे याच्या पहिले नक्की साडे दहा वाजता शाळा होती तेव्हा एक डुलकी मारत जा वाटते आहे ना? नाही ते काय होते, स्मृती भ्रंश होते, डिलीट मारल्या जाते, कॉपी ते पुसल्यासारखं होते. म्हणून मग ते झोपायचं नसतं, चिंतन करायचं असतं, जागृत अवस्थेमध्ये राहायचं, काही ना काही काही ना काही करत राहायचं असतं. लय झालं तर लय जर वाटलं काही झोप येते बा तर कांद्या लसूण शिलून देत जा, ज्याला झोप येत जाय भाजीपाला नेसून द्या, काही ना काहीतरी करावं लागतं. काही ना काही करायचं तर काही नाही तर मग काही जण उपटच करतील शिल्लकचे काम करून ठेवा, त्याच्यावर होईल काही ना काहीतरी. काही नका करू, जागृत राहा बस, बाकी काही नाही. चिंतन करायचं, मनन करायचं. इथून गेल्यावर आस्था चॅनल लावत जा ना. रोज सांगतो मी तुम्हाला, घरी स्वामीजी महाराज तयार आहेत. आपण गेलो ना, तुम्ही घरी जाऊन लावा, बा बरोबर ती वेळ येते, दोन तास तिकडचे होत झालेले असतात आणि प्रतिक्रिया देणारे योग.
त्या दिवशी सांगितलं तुम्हाला, गम है मेरा गम कितना कम है, हे जाणीव होते आपल्याला. तर काही इतके दुर्धर दुर्धर व्याधी विकाराने त्रस्त असलेले योग साधना प्राण साधना जरी केली तर दुरुस्त झाले, आपलं काहीच नाही. ते कॉन्फिडन्स वाढतो आपला, आपली ऊर्जा वाढते थोडीशी. नाही तर मग कटाळत एकदा डिप्रेशन लेवलला का गेला आपला विचार पावर, मग काही नाही बा, काय होते, काही नाही होणार राजा, रोज तर जातो आम्ही पण काही काही फरक पडणार नाही. इतक्या लवकर फरक पडत नसतो. हम्म फरक पडासाठी खूप साऱ्या गोष्टी सातत्याने कराव्या लागतात आणि जाणीवपूर्वक आणि चांगला फरक पडायचा आहे आपल्याला, वाईट फरक नाही पाडून घ्यायचा म्हणून करणे आहे. त्या म्हणून सातत्यपूर्णतेने करत राहायचं आहे. रोज जेवढं तेवढं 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 करत राहा. म्हणून रिकामा फावला वेळ भेटला की संकीर्तन, भगवंताला आठवणे, आपले सॅटेलाइट त्यासोबत जोडणे, ही क्रिया आपल्याला करणे, नेक रोटेशन करा, तेव्हा कुठे ते होईल जमल. हे संसाराचं नाही सतत चिंतन करत राहणे, स्त्री स्त्रियांचं पुरुषांनी, पुरुषांनी स्त्रियांचं काय किती किती कसं करावं काय, खूप मोठा विषय आहे. मी त्या त्या विषयावरती हात इथे घालत. नाशवंत देहाचं चिंतन करत करत लोकांनी आयुष्य समाप्त करून टाकलेलं आहे. काय सांगायचं तुम्हाला, काही हाती भेटत नाही, काहीच नाही, काही काही नाहीच, ते सत्य आहे, वास्तव. विनाकारण जेवढा आहे, जेवढा व्यवहार व्यापार जेवढा आपल्याला करायचा आहे तेवढा आपलं मुक्त असताना एक क्रिया करणे आहे म्हणून करणे आहे. डुबून जायचं नाही, गुंतून राहायचं नाही, फसून राहायचं नाही, सावधान सावध व्हायचं आहे. जाणे आहे, सोडणे आहे, लवकर कुठे ना कुठेतरी हाच याचा एंड होणार आहे, म्हणून तीही तयारी आपल्याला करणे आहे. रिलॅक्स. डावा हात टोंगळ्यावर, उजवा हात उजव्या हाताने उजवी नासिका बंद, डाव्या नासिकेमधून दीर्घ लंबा करा श्वास आतमध्ये, उजवीमधून सोडून द्यायचा, उजवीमधून आतमध्ये घ्यायचा परत आणि डावीमधून सोडून द्यायचा, परत डावीमधून आतमध्ये घ्यायचा, उजवीमधून सोडून द्यायचा, उजवीमधून आतमध्ये, डावीमधून बाहेर, डावीमधून आतमध्ये, उजवीमधून बाहेर, अनुलोम विलोम, अनुलोम विलोम प्राणायाम करूया. चला करा सगळ्यांनी पाच मिनिट पर्यंत लगातार आता करायचं. इतके सोपे आणि इतक्या साध्या ट्रिक्स, इतके नियम शिथिल करून ठेवलेले आहेत ना आपल्या योग प्राणायामाचे की खूप निदान निदान कसं आहे, एकतर होते एकदम कठीण कडक नियम सांगून साधना करून घेतल्या जाते एक, दुसरा मार्ग आहे एकदम सहजासहजी साध्याकडून कठीणाकडे जाण्याचा मार्ग. पहिल्यांदा थोडं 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 करायला लावलं. आता काही जणांची इच्छाच नाही, कोण म्हणलं बा म्हणून आलो, म्हणून चाललो, म्हणून मग काही जण काय ऐकायचंच, काही जण मानसिक तयारी बसल्यानंतर मग आपोआप आपोआप हळू हळू हळू. एकाच दिवशी जर पहिल्यांदा म्हणलं नाही हे असं इतकं जमलंच पाहिजे, हे जर जमलं नाही तर मग काय फायदा, दुसऱ्या दिवसपासून तुमचं ऐकत नाही, जर उभे राहत नाही, बोलत नाही, काहीच नाही. पण तसं कडक पद्धतीने नाही, ते हळूवार हळूवार जसं आपल्याला जमेल, जसं जमता येईल, जशी जशी त्याची गोडी आवड, त्याची श्रद्धा विश्वास भक्ती वाढेल तेव्हा तेव्हा मग तो आपोआप आपोआप पुढे जाईल.
ते कोणाचे तुमचं माझं कोणाचे काही असो, एक शरीराचा शरीर धर्म आहे. कोण काही सांगितलं आपल्याला माहित असलं तर कोण काही सांगितलं की तसं करायचं नाही, त्याच्यापेक्षा काहीतरी उपट आणि विचित्र करायचं, म्हणजे काहीतरी मी केलं बा असं, ते मग होय ना, वाटोळ चौकोनी त्रिकोणी षटकोनी तरी चालत, असंही काही जणांची बुद्धिमत्ता असते. करा अनुलोम विलोम प्राणायाम. म्हणून तसं करू नये, तसं करू नये. जेवढं सांगितलेलं आहे, जसं सांगितलेलं आहे, जेव्हा सांगितलेलं आहे तेव्हा तेव्हा ते तशा तशा पद्धतीने ते ते करणं गरजेचं असते, तेवढं तेवढं ते केलं पाहिजे. करा अनुलोम विलोम प्राणायाम. पाच पाच मिनिटाचे तर संकेत आहे आपले, पाच पाच मिनिटे करणे आहे आपल्याला. करा सामान्य मध्यम आणि तीव्र गतीने करतोय आपण. करा. म्हणून केलेला आहे या आत्मा कुठे आहे त्याचाही शोध घेण्याचा प्रयत्न हे सगळे सायंटिस्ट, तो निराकार आहे, तो सगुणही आहे, तो साकारही आहे, निर्गुण आहे, निराकार आहे या पद्धतीने. म्हणून हृदय तर दिसते, मनामध्ये तर तो बसतो, पण तो दिसत नाही. मेंदू आहे, बहात्तर कोटी बहात्तर लाख बहात्तर हजार दोनशे दहा नस नस ईश्वरीय शक्ती, ईश्वरीय प्रेरणा जी सुप्तावस्थेमध्ये अविज्ञात रूपाने तुम्हाला मला सतर्क ठेवते, जिवंत ठेवते. हे सगळे क्रिया सगळं श्वासाच्या माध्यमामधून त्या ठिकाणी हे सगळं मेटाबॉलिक कॅटाबॉलिक ऍक्टिव्हिटीज सहज सहज सुरू राहतात, सहज चालतात. ते महत्वाचं आहे, ते आपल्याला करणं गरजेचं आहे, ते आपण करत राहूया. म्हणून त्याची ओळख जेव्हा होईल, पद्मासन, सुखासन, वज्रासनामध्ये बसल्याच्या नंतर वायुमुद्रा, ध्यान मुद्रा, शून्य मुद्रा, अपान मुद्रा आणि डोळे बंद करून मन एकाग्र चित्त शांत करून दीर्घ लंबा गहरा श्वास आतमध्ये घेणे, हळूवार सोडणे, उजव्या नासिकेने घेणे, आपल्या डाव्या नासिकेने घेणे, उजवीमधून सोडून देणे, उजवीमधून आतमध्ये घेणे, डावीमधून सोडून देणे, याद्वारे त्याची ओळख आपण त्या ठिकाणी करून घेऊ शकतो. इतकं ते सोपं आहे, इतकं ते सहज आहे, इतकं ते साधं आहे, ते आपल्याला करणं गरजेचं आहे, ते आपण करत राहूया. करा अनुलोम विलोम प्राणायाम, त्याची ओळख आपल्याला करून घ्यायची आहे. म्हणून इतना तो करना स्वामी जब प्राण तन से निकले, गंगा जी का वट हो, यमुना जी का वंशी वट हो, मेरा सावरा निकट हो, जब प्राण तन से निकले उस वक्त जल्दी आना, नहीं शाम भूल जाना, राधे को भी साथ लाना, जब तब प्राण तन से निकले. एक भक्त की है अर्जी, न मानो इसे खुद गर्जी, आगे आपकी मर्जी भगवान, जब प्राण तन से निकले। इसलिए हमें रोज उसकी शरण में जाना है, उसकी शरण शरणागति हमें लेना है, पूरा अपना वर्चस्व सर्वस्व हमें अर्पण करके देना है, उसके नाम में हमें रत रहना है, एकाग्र होना है, उसकी भक्ति में हमें लीन होना है और उसकी शक्ति की साधना, उसकी प्राप्ति हमें करके लेना है। यह होता है, यही हो, यह होती है साधना, यह होती है अखंड साधना, अविरत साधना, अविचल साधना। रिलॅक्स. हाताला हात घासून चेहऱ्यावर हळूवार फिरून घेऊया आणि अनुलोम विलोम प्राणायामाला विश्रांती विराम देऊया. त्यानंतर भ्रामरी करूया. दोन्ही हात दोन्ही हातांनी कानाचे छिद्र बंद, तिन्ही बोटाला.